इंदापूर तालुक्याचे आमदार व कृषी मंत्री दत्तात्रय भरणे तसेच खासदार सुप्रिया सुळे pardhi समाजांच्या भेटीसाठी जाणार का? त्यांच्यावर होत असलेला अन्याय थांबवण्यासाठी काय निर्णय घेणार याकडे जनतेचे लक्ष. इंदापूर तालुक्यातील बाभुळगाव येथे उभारण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्पासाठी जमिनीचा ताबा घेत असताना अतिक्रमण हटवण्यासाठी गेलेल्या प्रशासनातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना स्थानिक लोकांनी विरोध केला. या भागात अतिक्रमण अतिक्रमणावर कारवाई करण्यात आली. त्या भागात अनेक धनदांडग्यांची अतिक्रमणे असून अतिक्रमण केलेली शेती ओलिताखाली आहे. मात्र संबंधित धनदांडग्यांची अतिक्रमणे वाचवून गोरगरीब लोकांची घरे प्रशासनाकडून उद्ध्वस्त केली. गोरगरीब pardhi समाजाच्या लहान मुलांसह महिलांना निर्दयीपणे मारहाण करण्यात आली. धनदांडगे यांच्या अतिक्रमणासही हातही न लावता pardhi समाजातील जमिनीत सौर ऊर्जा प्रकल्पाच्या नावाखाली जमिनी ताब्यात घेऊन आमच्यावर अन्याय का केला जातोय असा आरोप स्थानिकांकडून होतोय. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे या अन्यायग्रस्त pardhi समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी आवाज उठवणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. इंदापूर शहर व ग्रामीण भागात प्रशासनाकडून अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू आहे, परंतु राजकीय हस्तक्षेपाने राजकीय आकासापोटी तोंड पाहून अतिक्रमणे काढली जात असल्याची चर्चा शहर व ग्रामीण भागात जोरात सुरू आहे. ज्यांना लोकसभेला व विधानसभेला सर्वसामान्य लोकांनी मतदान करून लोकसभा व विधिमंडळात पाठवले ते खासदार सुप्रिया सुळे व मंत्री दत्तात्रय भरणे या घडलेल्या प्रकारावरती काय प्रतिक्रिया देणार याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. ज्या pardhi समाजाची घरे जमीनदोस्त करण्यात आली त्यांचे पुनर्वसन करणार का असाही प्रश्न समोर येऊ लागलाय. इंदापूर तालुक्यात गेल्या अनेक दिवसांपासून राजकीय विरोधकांची कमतरता सामान्य जनतेला भासू लागली आहे. जनतेच्या बाजूने आवाज उठवण्यासाठी कोणताही नेता अथवा पक्ष समोर येत नाही. इंदापूर तालुक्यात सर्वच पक्ष सत्ताधारी आहेत असे दिसू लागले आहे. त्यामुळे जनतेच्या बाजूने आवाज उठवणारा विरोधक आवाज उठवताना दिसून येत नाही. उद्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे या इंदापूर तालुक्याच्या दौऱ्यावरती येणार आहेत. त्या बाभुळगाव येथील pardhi समाजाच्या वस्तीला भेट देऊन झाले गेल्या प्रकाराबाबत या भटक्या समाजातील लोकांसाठी आवाज उठवणार का? त्यांचे प्रश्न लोकसभेत मांडणार का? त्यांना पर्यायी जागेसहित हक्काची घरे मिळवून देणार का? असे एक ना अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. इंदापूर तालुक्यात कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील व नुकताच भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेले प्रवीण माने हे विधानसभेचे चेहरे मानले जातात. नुकताच इंदापूर तालुक्यातील बाभुळगाव येथे pardhi समाजातील नागरिकांची घरे उद्ध्वस्त करण्यात आली. यांना पर्यायी जागा उपलब्ध करून देण्यासाठी हे तिन्ही नेते प्रयत्न करणार अशी चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादी, भाजप सत्ताधारी तर विरोधी पक्ष आहेत कुठे? इंदापूर तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भारतीय जनता पक्ष एकत्रित सत्तेत आहेत, परंतु इंदापूर तालुक्यातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार मित्र पक्ष पक्ष मात्र विधानसभा निवडणुकीनंतर जनतेचे प्रश्न मांडताना कुठेही दिसून येत नाही अशी चर्चा आहे. इंदापूर तालुक्यातील मतदारांनी लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांना सर्वाधिक मतदान करत मुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना नाकारलं होतं. परंतु खासदार सुप्रिया सुळे यांनी इंदापुरातील अतिक्रमण मोहिमेवर काय बोलणार? आगामी काळात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची भूमिका काय असणार? pardhi समाजाला पर्यायी जागा व घर उपलब्ध करून देणार का? या प्रश्नांकडे सर्वांचे लक्ष असेल. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
सर, मी माझ्या पप्पाला धरत होते, घेऊन जाऊ नका, तर मला दहा बारा जरा पोलिसांनी मला धरलं. माझी कपडे फाडली ती मला कुठं कुठं बी तिने हात मीत लावलाय. मी म्हणली मला पेट्रोल टाकीतलं सगळ्या अंगात माझी आग होती, मला झटू नका. माझ्या बापाला मारता मारत मारत सगळ्या जणांनी नेलंय. मी पाय धरून चिटकल्यावर सर माझ्या पोटावर तिने लात घालून मला बाहेर पाडलं. तिने पोलिसांनी घातले ते सर.
कोण लाथा घातल्या नेमकं? महिला पोलीस होत्या का?
महिला नाही, गडी होते, जीन्स जीन्सांनी लात घातले ते सर.
जेंट्स? सीझर कधी झाले?
कोकणे साहेबांनी मारलं, कोकणे साहेबांनी कोकणे साहेबांनी सरळ हातावर अंगावर जटामटी केले, काठीने हाणले, अंगावर हाणले, ढकलू ढकलून मारले, द- अंगाचे सारे आमचे हे केले नाही, हाणामार करून ढकलून आम्हाला बाहेर काढले, दवाखान्यात बी जाऊन दिले नाही, तिथं तिथं जेलमध्ये टाकन तुम्हाला असं बंदुका फायरिंग धावत होते, आम्हाला भीती घातली आणि इथं इथं आम्हाला बसू लावलं, जाऊ दिलं नाही बाहेर, कुठं जाऊन दिलं नाही बाहेर आम्हाला.
शिजर दादा, आता माझे दोन पोर आहेत ते, दोन शिजर झाले ते सर माझे. मला कुत्र्याला मारलं, सगळं अंगावर मारलं सर. दवाखान्यात चालू होती, हात पाय माझे कापतात ते, मला दवाखान्यात सगळं तिने जाऊ दिलं नाही. मला मग आम्हाला म्हणलं दवाखान्यात गेल्यावर तुम्हाला तिथल्या तिथं जेलमध्ये टाकणार आहे म्हणले ते आम्हाला. आमचे हात पाय कापते ते सर, बिगर अन्न पाण्याचे, बिगर अन्न बिगर अन्न पाण्याचे. आणि आमची लेकरं बाळ बसले ते सर, आमचे हात पाय कापते ते, आम्हाला जेवण सगळं उद्यापासून जेवण नाही ते.
इथं इथं आम्ही अजून जेवण नाही, पोटाला पाणी नाही, आमच्या लेकरा बाळांना काय नाही तर अशी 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 लेकरं आमची रडत्यात पडत्यात बसत्यात तिथं, उन्हा तानाची घरं पाडली आमची.
सगळे आमची लेकरं पोलिसांनी मारून मारून लावले ते. आमची चार पाच जण आणि आम्हाला भेटली नाही ते. आमची गडी पळाली, आमची गडी पोर आम्हाला काही भेटली नाही ते.
काय सर आमचे अन्याय कोण घेत का नाही, आमची हेलेवाट कोण घेत का नाही, आमचं कोण आहे का नाही? असले घर पाडायची आमची लेकरं बाळ आमची अशी पोवानाला पाडायची उन्हात पावसा पाण्यात. आम्ही कसं करायचं नेमकं? आमची कोण दखलात घेत का नाही? आमचं काय आहे नेमकं असलं? आमची म- हीच नाही तर का माणसं नाही तर का कोणी काय काही करणार नाही तर.
काल आपल्या टीव्ही चॅनल आणि प्रसार माध्यमातून समजलं की बाभुळगावमध्ये pardhi समाज बांधवावर गेल्या दोन तीन पिढ्यात जवळजवळ तीस ते पस्तीस वर्षापासून हे कुटुंब येत राहत आहे. समोरच पाहिल्यानंतर ते लोक हे जमीन कसतायत, पिकवतायत. काल त्यांना आमुष अशी मारहाण झाली. त्या मारहाण बघितल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं काय चाललंय हे बघणं उघड्या डोळ्याने महाराष्ट्र शासन बघतंय. त्या शासनाचा आणि त्या पोलीस प्रशासनाचा, महसूल विभागाचा मी प्रथमतः राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं जिल्ह्याचा अध्यक्ष या नात्यानं मी निषेध व्यक्त करतो. आणि माझी मागणी आहे, मायबाप सरकार, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब व बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय खासदार सन्माननीय सौ सुप्रियाताई सुळे व इंदापूर तालुक्याचे आमदार व महाराष्ट्राचे कृषी मंत्री माननीय दत्तात्रय मामा भरणे साहेब, की आपण या झालेल्या काल घटनेची कसून चौकशी झाली पाहिजे. आणि या नेत्यांना मी हात जोडून विनंती करतो की यांना या pardhi समाजाचं बाभुळगाव असेल किंवा या तालुक्यातल्या ज्या pardhi समाज आहे तो पिढ्यानपिढ्या वन विभाग फॉरेस्ट असेल गायरान जमिनीमध्ये राहतोय, त्यांची उपजीविका करतोय. पहिल्या काळामध्ये pardhi समाजाला जो चोरीचा शिक्का होता तो पुसण्याचं काम हा स्वाभिमानी समाज शिकला सवारला. यांची मुलं आज शाळेमध्ये जातात, या माझ्या माता भगिनीमध्ये खुरपून खातात. हे मागत मागत फेरी समाज होता, यांच्या चोरीचा शिक्का होता, ते पुसलेला आहे. तर पुन्हा एकदा या सरकार मायबापला हात जोडून विनंती आहे की यांना राहण्यासाठी घर, यांचं पुनर्वसन झालं पाहिजे. यांच्यावर काल जे गुन्हे दाखल झाले त्या विनाट मागे घेतले पाहिजे आणि या कुटुंबाला संरक्षण मिळालं पाहिजे. जर हे एक दोन दिवसामध्ये झालं नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं माननीय खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांना आता तुमच्यापासून गेल्यानंतर तत्काळ या घटनेची कालच त्यांना माहिती फोटो पाठवलेला आहे. सविस्तर जे काय आज घटना वृत्तांक झाले, ज्या माझ्या माता भगिनींशी, लहान मुलांशी, ज्येष्ठ नागरिकांशी चर्चा झाली त्यांच्यापर्यंत कळवणार. मान्य या पुणे जिल्ह्याचे एस पी माननीय कलेक्टर साहेब यांनी संबंधितांना सूचना देऊन यांना संरक्षण द्यावं आणि ह्यांचं पुनर्वसन करावं, यांच्या जमिनी यांच्या ताब्यात मिळावं. आवादा कंपनीला जर ह्या जमिनी दिल्या असतील तर त्या जमिनी का कुणाच्या घशात घालण्यासाठी दिल्या, का दिल्या, याचा मास्टर माइंड कोण आहे याची कठोर आणि कसून चौकशी व्हावी. आणि मी या घटनेचा, काल झालेल्या घटनेचा मी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं व विविध संघटनेच्या वतीनं माझ्यासोबत आलेल्या त्यांच्या वतीनं जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
भारतीय संविधानानं कलम एकवीस नुसार जीवन जगण्याचा अधिकार दिलेला आहे आणि ते जीवन जगण्याचा अधिकार दिला असताना भिल्ल, pardhi, aadivasi या समाजाला त्यांच्या जंगलातून हटवणं हा कायदेशीर गुन्हा आहे आणि ज्या अविदा कंपनीने गुन्हा केला आहे त्या आणि ते कुणा सांगण्यावरून पोलिसांनी केला आहे त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करावेत. आणि ह्या ज्या जमिनी आहेत ह्या जमिनी हा pardhi समाज गेल्या वीस पंचवीस वर्षापासून कसत आहे आणि ह्या जमिनी त्यांच्या ताब्यात आहेत. ताब्यात असताना बेकायदेशीररित्या पोलिसांनी इथं त्यांच्याशी यांच्यावर अमानुष हल्ला केला, हा निंदनीय आहे. या देशामध्ये हा समाज स्वातंत्र्यात आहे की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. तरी शासनानं या याची गंभीर दखल घेऊन या लोकांचं पुनर्वसन करावं. ज्या लोकांवर गुन्हे दाखल केले आहेत, खोटे गुन्हे दाखल केले आहेत ते मागे घ्यावेत आणि ज्या पोलिसांनी, ज्या अविदा कंपनीने हे कृत्य केलंय त्याची उच्चस्तरीय न्यायालयीन चौकशी व्हावी ही आम्ही विनंती करतो. धन्यवाद.
झाली अमानुषपणे, तर याबद्दल आपण काय सांगाल? आता काय होईल पुढे कारवाई?
काल जे महिलांना, लहान मुलांना, ज्येष्ठ नागरिकांना मारहाण झाली त्याचा मी प्रथमतः निषेध व्यक्त करतो आणि निर हे जे मारहाण झाली याची योग्य ते न्यायालयीन चौकशी व्हावी. एस पीने संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊन त्याचे काही काहींना उच्चस्तरीय कमिटी नेमावी आणि हे जे काय काल महिलांसाठी जे झालेलं आहे ते अतिशय महाराष्ट्रामध्ये लाजिरवाणी गोष्ट आहे, आज माझं मत आहे. याबाबत आपण उद्याच सुप्रियाताई येणार आहेत, ताईंना या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा या लोकांना तिथं भेटायला बोलवून कदाचित ताईंना विनंती करून या लोकांना कसं भेटता येईल, ह्यांच्यावर अन्याय झालेला आहे त्या महिलांसाठी किंवा या ज्येष्ठ नागरिकांसाठी योग्य तो न्याय कसा मिळेल यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत.
अं, कालच इंदापूरचे तहसीलदार जीवन बनसोडे बोलताना म्हणाले की आम्ही कुठल्याही pardhi समाजाच्या घरांना अ, उद्ध्वस्त करण्याचे आदेश दिलेले नाहीत, परंतु पी I Kokane देखील अ, त- म्हणाले की आम्ही कुठल्याही घराला हात लावला नाही. तुमच्या पाठीमागे बघू शकता तुम्ही, पत्र्याचं शेड जे पूर्ण आहे ते उद्ध्वस्त केलेलं आहे. आणि पी I Kokane असं देखील म्हणालेत की आम्ही फक्त एक पत्र्याचं शेड होतं ते आम्ही हटवलंय.
त्यांचे बुलडोजर जप्त करा.
ठीक आहे,
हे गरिबासाठी एक महाल आहे, त्याच्यासाठी जरी समजा अ, कोकणींसाठी जरी समजा पत्र्याचं शेड असेल तरी ह्या pardhi समाजाच्या अ, लोकांसाठी हे महाल आहे. आपण कसं बघता याच्याकडे?
नाही काय माहित आहे का, पोलीस प्रशासनाचे कोकणे साहेब असेल, महसूल विभागाचे आदरणीय बनसोडे साहेब असतील, पोलीस प्रशासन आणि काल व्हिडिओ बघितल्यानंतर मला असं वाटतं की हे त्यांचं जर व्यक्तिशः मत असेल की हे पाडणार, मग कारवाई करायला ते लोक आलते कशासाठी? कुणावर कारवाई होती? मग आबादी कंपनी, आबादाची कंपनी आहे, त्याच्यावर कारवाई करायची होती का? कारवाई तर लोकांवर झालेलं आहे. काल इथं लोक, पोलीस त्या महिलांना मारहाण दिसते, व्हिडिओ तर काय खोटं नाहीत ना, व्हिडिओ तर आहेत ना.
गंभीर गु- गंभीर गुन्हे दाखल केले.
उलट गंभीर गुन्हे जर दाखल असेल तर आमची मागणी आहे ना, विना त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत ते माघारी घ्यावेत आणि ते दोघं जर तसे म्हणत असेल, तो व्हिडिओ रेकॉर्ड असेल तर त्याप्रमाणे त्यांनी कारवाई करावी, त्यांचे घरदार पाडू नयेत.
अ, पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे असं देखील म्हणाले की आ- या ठिकाणी कसलाही अनुचित प्रकार घडलेला नाही, परंतु सोशल मीडियावरती महिलांना मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल होतोय. अ, अनेक महिलांच्या अंगावरती काठ्या देखील तुटलेला व्हिडिओ व्हिडिओतून दिसतोय. कसं बघता आपण?
नाही, ते सध्या अतिशय चिंताजनक बाब आहे. याच्यामध्ये मी मगाशी सांगितलं की पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की या समाजाला तुम्ही असं समजू नका की स-, या देशामध्ये लोकशाही आहे, संविधानावर चालणारा हा देश आहे. जर अशा मजूरपणाच्या प्रशासनातला कुठला जरी अधिकारी अशी दादागिरी करणार असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्याला चोख उत्तर देईल, ती दादागिरी आम्ही मोडून काढणार आहे. पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की अशा प्रकारचे तुम्ही खोटे गुन्हे दाखल करू नका. तुम्ही यांची एक बैठक घ्यायला पाहिजे होते, यांना महसूल विभागाने नोटीस द्यायला पाहिजे होती, या नोटिसाला ह्यांनी कोर्टामधून उत्तर दिलं असतं, त्याच्यावर यांची एक बैठक ग्रामस्थांच्या वतीनं पोलीस प्रशासनाने महसूल विभागाने घ्यायला पाहिजे होते, यांच्या पुनर्वसनाची जबाबदारी घ्यायला पाहिजे होती आणि मग तुम्ही बुलडोजर फिरवा, नाहीतर आणखी काय फिरवायचं ते फिरवा. पण जे काल जो प्रकार झाला तो अतिशय निषेधार्ह आहे असं माझं व्यक्तिशः मत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.